नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्ही जर अर्ज केला असेल तर तुमचं अर्ज पात्र झालंय का, किंवा तुमच्या गावातून कोणकोणत्या महिलांचे अर्ज पात्र झालेले आहेत, कोणकोणत्या महिलांचे अर्ज त्रुटीमध्ये पडलेले आहेत, अंतिम पात्र लाभार्थी यादी जी आहे कोणत्या ठिकाणी तुम्हाला पाहण्यासाठी मिळणार आहे, याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांची यादी प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात येणार आहे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध केली जाणार आहे. मित्रांनो, सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास किंवा काही त्रुटी आले असल्यास निराकरण करण्यात येणार आहे. तसेच दुरुस्ती आणि डुप्लिकेशन जे फॉर्म आहेत हे सुद्धा त्या ठिकाणी टाळले जाणार आहेत. मित्रांनो, तुमचा अर्ज जर पात्र झाला असेल तर अंतिम पात्र लाभार्थ्याची यादी तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत किंवा अंगणवाडीमध्ये पाहता येणार आहे. आता जर तुमच्या त्रुटीमध्ये फॉर्म पडला असेल तर तो सुद्धा त्या ठिकाणी दुरुस्त केला जाणार आहे. आता या समितीमध्ये ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक, अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात येणार आहे. सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिरे आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्याची नोंदणी करण्यात येणार आहे. याबद्दलची पूर्ण माहिती त्या ठिकाणी या समितीच्या माध्यमातून दिली जाणार आहे. मित्रांनो, आता तुम्ही काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला दर शनिवारी हे जे काही लाभार्थी पात्र होणार आहेत तुमच्या गावामधून कोणकोणत्या महिलांचे नाव आलेले आहेत, कोणकोणत्या महिलांचे नाव त्रुटीमध्ये पडलेले आहेत, त्रुटीमध्ये पडल्याच्या नंतर त्यामध्ये दुरुस्ती जी केली जाणार आहे अंगणवाडी किंवा या ठिकाणी तुमच्या ग्रामपंचायतच्या अंतर्गत केली जाणार आहे. मित्रांनो, हे जे पैसे आहेत रक्षाबंधन रोजी पात्र महिलांच्या खात्यावरती राज्य सरकारच्या माध्यमातून दिले जाणार आहेत. जे लाभार्थी यामध्ये अर्ज केलेले आहेत, ज्या महिला पात्र झालेल्या आहेत, अशा महिलांच्या खात्यावरती थेट डी बी टी अंतर्गत रक्षाबंधनच्या दिवशी हे पैसे ट्रान्सफर केले जाणार आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.